नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे एस सी एस टी महिलांच्यासाठी त्यांना घर बसल्या त्यांचा उदरनिर्वाह चालावा यासाठी युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीकडून शिलाई मशीन व वैद्याधिकारी यांना वैद्यकीय सेवा किटचे वाटप आज करण्यात आले. युवा नेते उत्तम पाटील यांच्या सत्तेचाळीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून येथील नगरपंचायतचे नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळीसह सर्व नगरसेवक यांच्या उपस्थितीत आज महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. एकूण बत्तीस महिलांना शिलाई मशीन तर तीन वैद्यकीय अधिकारी यांना वैद्यकीय सेवा किट योजनेचा लाभ यावेळी मिळाला. याप्रसंगी स्थायी समिती सदस्य अध्यक्ष प्रदीप माळी, नगरसेविका शोभा हवले यांनी मनोगत व्यक्त करून या योजनेचा हेतू स्पष्ट केला. याप्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, स्थायी समिती अध्यक्ष प्रदीप माळी, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, जावेद मकानदार, सौ शोभा हवले, सौ गिरिजा वठारे, सौ संगीता शिंगे, अमर शिंगे, इंद्रजित पवार, दिलीप गोसावी, लक्ष्मण वड्डर, सुभाष महाजन, सुरेश शिर्के, तानाजी गोसावी, अधिकारी राहुल गुडियनवार, पोपट कुरळे, संदीप वायंगडे, विजय चौगले, जयपाल नेजे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सहकार रत्न स्वर्गीय श्री रावसाहेबदादा पाटील, अभिनंदन पाटील आणि आमचे सहकार रत्न व निपाणी भागचे युवा नेतृत्व उत्तमअण्णा पाटील यांचा आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच पट्टण पंचायती बोरगाव दोन हजार तेवीस चोवीस एस एफ सी निधी या चोवीस बार टेन एस सी महिलासाठी शिलाई मशीन, त्यामध्ये वीस महिला लाभार्थी आहेत आणि दोन हजार बावीस तेवीस अकरा महिलासाठी टोटल एकतीस मशीनचा आम्ही आज इथं शिलाई मशीनचा आज इथं वाटप करत आहे. आणि आणि पुढील काळात चोवीस पंचवीस आणि अजून एक वीस लोकांची लाभार्थी यादी तयार आहे. त्याप्रमाणे सर्वांगीण बोरगावचा विकास हाच आमच्या मनात पट्टण पंचायतीचा धरून आणि उत्तमानाच्या सहकार्यानं आजपर्यंत आम्ही हे काम करत आलो आहे. असंच यापुढे निधी शिलाई मशीन राहून दे, थ्री व्हीलर राहून दे, रस्ता गटार का असेल ते सर्व कामे आम्ही याच्यावर करत आहे. आणि तसंच असंच ह्या गाववाल्यांचा सगळ्यांचा आम्हाला सहकार लाभून दे हेच त्या आणि परत उत्तमानाच्या सत्तेचाळीस वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत आमचे नगरसेवक व सगळ्या पंचायती स्टॉप करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो.
ಉತ್ತಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಇಂದು ಎಸ್ ಎಫ್ ಸಿ ಫಂಡ್ನಲ್ಲಿ ನಾವು ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ಶಿಲಾಯಿ ಮಷೀನವನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಟೋಟಲ್ ಮೂವತ್ತೊಂದು ಮಷೀನ್ಗಳನ್ನು ಮಷೀನ್ಗಳ ಸಲುವಾಗಿ ಮಹಿಳೆಯರ ಆಯ್ಕೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಈ ಮಹಿಳೆಯರ ಆಯ್ಕೆ ಮಾಡುವಾಗ ನಾವು ಯಾವುದೇ ಜಾತಿ, ಇದು ಎಸ್ ಸಿ ಸಲುವಾಗಿ ಫಂಡ್ ಇತ್ತು, ಯಾವುದೇ ಇದರಲ್ಲಿ ಪಕ್ಷಪಾತ ಮಾಡದೆ, ಆ ಪಕ್ಷ ಈ ಪಕ್ಷ ಅನ್ನದೇ ನಿಷ್ಪಕ್ಷವಾಗಿ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಯಾರಿಗೆ ಯೋಗ್ಯತ ಯೋಗ್ಯವಾದ ಬೆನಿಫಿಷರಿಗಳನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿ ಅವ್ರಿಗಿಲ್ಕ ಮಷಿನ್ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದ ಅವರಿಗೆ ಜೀವನದ ಒಂದು ಉದರ ನಿರ್ವಾಹಕ್ಕೆ ಭಾಳ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಮಹಿಳೆಯರಿಗೆ ನಾವು ಒಂದೇ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ, ಇದು ಮಷೀನ್ ಓದಿಲ್ಕ ಹಂಗೆ ಇಡುಲ್ದ ಅದನ್ನ ಇಲ್ಕ ಯೋಗ್ಯತರ ನೀವೆಲ್ಲರೂ ನೀವು ಆತ್ಮನಿರ್ಭರ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಇಂಥ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆತ್ಮನಿರ್ಭರ ಆಗ್ರಿ ಅಂತ ಶುಭೇಚ್ಛೆಗಳನ್ನು ಕೋರ್ತೇನೆ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರ ವತಿಯಿಂದ ಉತ್ತಮಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಶುಭ ಕೋರುತ್ತಾ, ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಅವರ ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ಊರಲ್ಲಿ ಸ ಊರಲ್ಲಿ ಸತ್ಕಾರ್ಯಗಳು ನಡೀತಾ ಇರಲಿ, ಊರಿನ ಸರ್ವಾಂಗೀಣ ವಿಕಾಸ ಆಗಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.